आळते येथे अरुण इंगवले यांच्या विशेष प्रयत्नातून 55 लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ. हातकणंगले आळते येथील नेमान्ना मळा ते मळवडे मळा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे 5 लाख, श्री क्षेत्र कुंथुगिरी मंदिर परिसरामध्ये काँक्रिटीकरण करणे व पेव्हिंग ब्लॉक बसवणे 50 लाख असे एकूण 55 लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ संपन्न झाला. कुंथुगिरी येथील विकास कामाचा शुभारंभ गणाधिपती गणधराचार्य श्री 108 कुंथुसागर महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तर नेमान्ना मळा ते मळवडे मळा रस्त्याचा शुभारंभ अरुण इंगवले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी वडगाव मार्केट कमिटी संचालक किरण इंगवले, सरपंच अजिंक्य इंगवले, उपसरपंच अमित पाटील, बांधकाम विभाग उपअभियंता MR Patil, शाखा अभियंता LS Misal, ग्रामपंचायत सदस्य अजित कोळाज, रोशन कांबळे, अंकुश कांबळे, सौ स्नेहल तेली, सौ कविता पांडव, सौ सविता वाघरे, ग्रामविकास अधिकारी चंदन चव्हाण, माजी सरपंच माणिक संकांना, सामाजिक कार्यकर्ते रमजान मुजावर, शीतल हावळे, फयाज मुजावर, विजय हुक्किरे, अनिल हावळे, विनोद तांबे, गणपती कोळाज, राकेश मजलेकर, उत्तम मजलेकर, धनंजय किणीकर, पोपट संकांना, आशिष भबान, गुंडू मजलेकर आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी आळतेहून तौफिक मुजावर.